नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. अ, मावळ न्यूज एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. मी घोणशेत या ठिकाणी आहे. घोणशेत या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांना निवृत्ती भाऊ ठाकर यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांनी पेन और पेन्सिलीचे वाटप करण्यात आले आहे. आपण जाणून घेऊयात विद्यार्थ्याकडून, विद्यार्थी त्यांना शुभेच्छा काय पद्धती देतात देतात आहे. आपल्याबरोबर जिल्हा परिषदेचे सर आहे, गायकवाड सर. सर, तुम्ही काय सांगू शकता या गोष्टीबद्दल की निवृत्तीभाऊ ठाकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्याला पेन व पेन्सिलचे वाटप केले सर?
आज जिल्हा परिषद प- प्राथमिक शाळा घोणशेत या ठिकाणी निवृत्तीभाऊ ठाकर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला श्रीयुत अ, आपले सर्वांचे लाडके पत्रकार ज्ञानेश्वर वाघमारे यांनी मुलांना लेखन साहित्य त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्यापर्यंत त्यांच्याकडून पोहोच झाले आणि ही संपूर्ण वाढदिवसाच्या निमित्तानं आमची सर्व मुलं त्यांना उत्तम ऐश्वर, उत्तम अ, इच्छा, अपेक्षा आणि अ, योग्य वा वाटचाल त्यांची चालावी यासाठी सर्वजण मुलं आम्ही त्यांना सर्व शाळा शुभेच्छा देत आहोत. हॅपी बर्थडे
निवृत्ती भाऊ.
म्हणा परत एकदा हॅपी बर्थडे.
निवृत्ती भाऊ.
तुम्ही काय भाव म्हणजे त्यांना तू शुभेच्छा कशा देऊ शकतो?
हॅपी बर्थडे निवृत्ती भाऊ. हॅपी बर्थडे निवृत्ती भाऊ. हॅपी बर्थडे निवृत्ती भाऊ. हॅपी बर्थडे निवृत्ती भाऊ. हॅपी बर्थडे निवृत्ती भाऊ ठाकर.
आणि तू निवृत्तीभाऊ ठाकरेंना परत काय सांगू शकतो आमच्या शाळेसाठी कम्प्युटर म्हणजे तुला काय तुम- तुम्हाला काय कमी म्हणजे तुमच्या शाळेमध्ये कम्प्युटर आहे का? आहे का?
प्रत्येक म- विद्यार्थ्याला एक एक टॅब द्यावा.
प्रत्येक प्रत्येक विद्यार्थ्याला एक एक टॅब द्यावा.
म्हणजे तुमचं फ्यु- पुढचं आयुष्य सुख समृद्धीचं जाईल.
हो.
म्हणजे तू त्यांना काय सांगू शकतो त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छाला काय म्हणजे काय देऊ शकतो शुभेच्छा?
हॅपी बर्थडे निवृत्ती भाऊ ठाकर. Happy birthday Nivruttibhai Thakar. Happy birthday Nivrutti Bhau Thakar.
धन्यवाद.
श्री.निवृत्ती ठाकर यांनी अ, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त भैरवनाथ माध्यमिक विद्यालयाला पेन वाटप केले, तर त्यांचे सर्व विद्यार्थ्यांतर्फे मी धन्यवाद देते आणि यापुढेही या शाळेला अशा पद्धतीने मदत करावी ही अपेक्षा करते. पुन्हा एकदा सरांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.